ढवळ्या माणसांना मारलं जात आहे, माणसांना मारलं जात आहे. या बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसा ढवळ्या संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं, त्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ट्रायल व्यवस्थित चाललं पाहिजे. प्रत्येक गोष्टीला ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, पारदर्शकता प्रत्येक गोष्टीत असली पाहिजे.
तुम्ही असं सरका.
आमच्या बरोबर महिला आहेत, आमच्या बरोबर. आमची मागणी एकच आहे, ज्या पद्धतीने पब्लिक आउटक्राय झाला तरच या केसेसमध्ये लक्ष दिलं जातं. या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला माझी विनंती आहे, बीड जिल्ह्यामध्ये लॉ अँड ऑर्डर राहिलेला नाही. आणि लॉ अँड ऑर्डर सुधारा. काय कायदा हातात घेतलाय? काय घेतलं?
उचला ना मग.
थोडं पाणी. बीड जिल्ह्यात गृहमंत्र्यांनी यावं.
ते आता पोलिसांकडे
सगळं पब्लिक आउटक्रायमुळे झालंय. सगळं पब्लिक आउटक्राय शिवाय होऊ शकलं नाही. मग कधी लागला सगळ्यांना?
महिला आहे, त्या महिला या ठिकाणी घोळ आलेली आहे. त्या महिला या ठिकाणी पडलेल्या आहेत. पोलीस या ठिकाणी
सर, गोंधळात आहे, कसं
धक्काबुक्की केली जाते. हे चित्र तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी कोर्टाच्या मज्जाव केला जातोय पत्रकारांना आणि ही जी महिला आहे त्या ॲडव्होकेट महिला या ठिकाणी आंदोलन न्यायालय परिसरामध्ये करताना आपल्याला पाहायला दिसत आहे.
आपण ही दृश्य बघतोय, कोर्टाबाहेर जबरदस्त ड्रामा सध्या सुरू आहे. Walmik karad याच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या काही महिला या ठिकाणी जमा झालेल्या होत्या आणि त्या इथून हटायला तयार नाहीयेत आणि त्यांना पोलिसांनी आता बळजबरीनं पोलिसांच्या गाडीत बसून आंदोलनाच्या ठिकाणून नेण्यास सुरुवात केलेली आहे. सुनील कांबळे यांच्याकडे अधिक माहिती घेऊया. सुनील, नेमकं काय चाललंय कोर्टाबाहेर? या कोण महिला आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
जर पाहिलं तर walmik karad यांना पाहिजे अशा
या ठिकाणी काही लोक स्टंटबाजी करतात. संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे ही आमची प्रमुख या ठिकाणी मागणी आहे. परंतु संतोष देशमुखांना या ठिकाणी 100% न्याय मिळाला पाहिजे. परंतु अशा प्रकारे जर स्टंटबाजी केली तर आम्ही सहन करून घेणार नाही. शेवटी कायद्याच्या पलीकडे आम्ही माणूस आहोत. शेवटी माणसातला माणूस म्हणून आज आम्ही अण्णाकडे पाहतो. अण्णावरील खोटे गुन्हे मागवा, अण्णावर खोटे गुन्हे मागवा.
सगळ्यात महत्वाचं सांगतो, ऐकून घ्या. या
तुम्ही वकील आहात की आंदोलक आहात, काय नक्की भूमिका आहे?
मी एक वकील आहे, त्याबरोबर भारतीय संविधान मला अधिकार देतं माझी भूमिका मांडायचं. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय की आदरणीय अण्णावरील जे काही खोटे गुन्हे दाखल झाले असतील आणि अशा प्रकारे जर कोणी स्टंटबाजी करणार असेल ते कदापि आम्ही सहन करणार नाही, खपून घेणार नाही. अहो, कोण टक्केवारीवाले, कोणाला किती टक्केवारी भेटली या ठिकाणी मला माहित आहे.
कोर्टाबाहेर अशा पद्धतीने निदर्शनं करणं योग्य आहे का?
कोर्टाबाहेर
अशा पद्धतीने निदर्शनं करणं योग्य आहे का? तुम्ही एक वकील आहात की आहे, न्यायालयाची मर्यादा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वकील आहात.
न्यायालयाची मर्यादा मला माहिती आहे, परंतु त्या सुद्धा एक वकील आहे. न्यायालयाच्या मला नाव सांगता येणार नाही, पण त्या सुद्धा एक वकील आहेत. परंतु एखाद्या भूमिकेत मांडत असताना, एखादी बाजू मांडत असताना
मोहसिन शेख यांच्याकडे जाऊया आपण. दोन दृश्य बघतोय. मोहसिन, कारण तू पांगरी गावामध्ये आहे आणि या ठिकाणी कोर्टाच्या बाहेर देखील जबरदस्त ड्रामा आपण बघतोय. कोर्टाच्या बाहेर walmik karad याच्या विरोधात भूमिका घेऊन लोक आंदोलनाला उतरलेले आहेत आणि तू जिथे आहेस तिथे walmik karad यांच्या समर्थनार्थ लोक उतरलेले आहेत. तिथल्या लोकांचं आता काय म्हणणं आहे?
आम्ही खरा न्याय मागतो.
श्रीरंग, इकडे पण आंदोलन जे आहे तर आपण बघतोय आक्रमक झालेले आहे. महिला अंगावर पेट्रोल घेतलेलं आहे, त्यांच्या हातात माचीस आहे, आत्मदहन करण्याचा प्रयत्न करतायत. त्या महिला ज्या आहेत तर माचीस हातातून त्यांची घेण्याचा प्रयत्न करतात. प्रचंड आक्रमक झालेले आहे महिला, आंदोलन सुरू केलं जात आहे. walmik karad यांना 7 दिवसांची यासाठी कोठडी सुनावण्यात आल्यामुळे महिला प्रचंड आक्रमक झालेल्या आहे. काही वेळापूर्वी रस्त्यावर झोपून आंदोलन केलं जात होतं, मात्र आता या महिला काय काय म्हणणं आहे?
आमच्या अण्णाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आम्हाला खरा न्याय पाहिजे. आम्ही खोटा न्याय कुणाला मागत नाही. आमच्या अण्णाला खरोखर अडकलेला आहे आणि अडकवत आहेत, म्हणून आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. आम्ही खरं सत्य, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही न्याय मागत आहेत. अण्णाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
या ठिकाणी जर कुणाची जीवितहानी झाली तर याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे.
आम्ही नाटक आम्हाला आमचा देव
आज यांनी एकटीनं केलं, उद्या सगळ्या महिला याला
आणि याला शासन आणि याला मंत्री आणि मंत्री
सगळे खोटे गुन्हे मागे घ्यायला पाहिजे आणि याला न्याय मिळायलाच पाहिजे.
आमचे जीव गेले तर याला suresh dhas आणि हे आमचे साहेब, हे आमचे जबाबदार.
आपण बघितलं तर श्रीरंग यापैकी आपण बघतोय महिला प्रचंड आक्रमक झालेल्या आहे, अंगावर पेट्रोल घेतलेला आहे, त्यांच्या हातातली माचीस घेण्याचा महिला प्रयत्न करताय, मात्र या महिला प्रचंड आक्रमक आहे. Walmik karad यांना राजकीय दृष्ट्या गुंतवले जात आहे. Walmik karad यांना न्याय मिळायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि प्रचंड आक्रमक आहे. हे असं तुम्ही करू नका, तुम्हाला आव्हान आहे आमचं की असं चुकीचं करू नका.
न्याय पाहिजे.
आम्ही इकडे बघा, आम्ही काय कुणाचं घेत नाहीत, आम्हाला फक्त आमचा न्याय पाहिजे.
आणि आम्ही काय असं 100 आणि 200 500 1000 रुपयासाठी विकणाऱ्या बायका नाही.
आम्ही न्याय मागत आहोत, न्याय.
आम्ही सर्वसामान्य घरातून आलेल्या चांगल्या महिला आहेत. असं त्यांनी गैरसमज बिलकुल करायचं नाही की पैशासाठी हा महिला रस्त्यावर येतात म्हणून. हा, आणि आम्ही काही असे ऊसतोडीची टोळी नाहीये. त्या जरांगेला ये म्हणाव आणि सगळ्यांच्या आधार कार्ड चेक कर म्हणाव. आम्ही कुठले आहेत, ऊसतोडीचे आहेत, बीडच्या बाहेरचे आहेत, ये म्हणाव त्या जरांगेला इथं आणि बघ म्हणा प्रत्येकाचं आधार कार्ड चेक करून.
आम्ही काय नाही, आम्ही
हा, त्याला सांगतो मग आम्ही ऊसतोडी आहेत का? आम्ही प्युअर शेतकरी आहोत.
बीड जिल्ह्यातलाच आहे, ते पण या टोळीमध्ये सामील झालेला आहे.
हा,
तो 4 दिवस झाला तिकडल्या जिल्ह्यात राहून गेला म्हणजे तो काय बीड जिल्ह्याचा नाही, त्याची पण फॅमिली याच्यामध्ये सहभागी होईल. तो जर आम्हाला काय बोलायचं.
आपण बघतो या महिलेला आता जे आहे तर बाजू केलं जात आहे, त्यांच्या हातातली माचीस काढून घेतलं आहे. मात्र प्रचंड महिला आक्रमक झालेल्या आहे. श्रीरंग, 7 दिवसांची तिकडे कोठडी जी आहे तर walmik karad यांना सुनावण्यात आली आणि त्यानंतर आता आंदोलक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. आत्मदहनाचा प्रयत्न झालेला आहे, मात्र आता सुदैवाने कोणतीही दुर्घटना घडलेली नाही.
बरोबर आहे, धन्यवाद मोहसिन तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. सुनील कांबळे यांच्याकडे जाऊया. सुनील, कोर्टाबाहेर नेमकी काय परिस्थिती आहे सध्या? तर आपण दृश्य बघतोय, काही वकील देखील आंदोलनाच्या भूमिकेत शिरलेले दिसत आहेत. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही वकील आहात का आंदोलक आहात, तेव्हा त्यांनी भूमिका मांडली की मी वकील जरी असलो तरी या देशाचा नागरिक आहे आणि संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे. एका बाजूला walmik karad याचे समर्थक आंदोलनाला उतरलेले दिसत आहेत, तर दुसरीकडे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवा अशी मागणी करणारे आंदोलक देखील आंदोलनाला त्यांनी सुरुवात केल्याचं आपण बघतोय. तर कोर्टाबाहेर कराड आणि देशमुख समर्थक हे आमने सामने आलेले आपल्याला बघायला मिळाले. कराड याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी समर्थकांकडून करण्यात येते. walmik karad यांचे समर्थक आणि विरोधक असे दोन्ही आमने सामने याला सुरुवात झाली आहे. कोर्टाबाहेर ज्या ठिकाणी walmik karad याला 7 दिवसांची SIT कोठडी सुनावण्यात आलेली आहे, त्याच कोर्टाबाहेर हा सगळा राडा ड्रामा बघायला मिळतोय आणि या ड्राम्यामध्ये वकील देखील उतरल्याचं आपण बघतोय. काही महिला या ठिकाणी आलेल्या होत्या, त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती. यातल्या एका महिलेला पोलिसांनी बळाचा वापर करून घटनास्थळावरून दूर केलेला आहे. तसंच अन्य काही लोक जे घोषणा देत होते, आंदोलन करत होते, त्यांना देखील अशाच पद्धतीनं घटनास्थळावरून नेण्यात आलेलं आहे. आपण जी दृश्य बघतोय, जे मी सांगत होतो की एका महिलेला घटनास्थळावरून पोलिसांनी बळाचा वापर करून नेलेला आहे. तर हेच ते वकील आहेत ज्यांनी आंदोलनात उतरण्याचा निर्णय घेतला. हे कोण वकील आहेत सुनील?
नक्कीच श्रीरंग, आपण जर पाहिलं तर कोर्टाच्या बाहेर जे आहे ते वकील जे आहे ते आंदोलन करतायत. काय कशासाठी कशासाठी
आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी आता आता एका महिलेनी आणि आता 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 एका महिलेनी ज्या प्रकारे स्टंट स्टंट या ठिकाणी सगळ्यात अगोदर प्रामाणिकपणे सांगतो की आदरणीय संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे की आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. परंतु कोर्ट परिसरामधील जर तुम्ही या ठिकाणी घोषणाबाजी करत असाल, या ठिकाणी तुम्ही जर विरोध करत असाल तर यामध्ये संपूर्ण हा प्रकार या ठिकाणी चुकीचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला आम्ही कधीही या ठिकाणी खपवून घेतलं जाणार नाही. साईडला साईडला.
सुनील, वकिलांनी आंदोलनात अशा पद्धतीने सहभागी होणं हे योग्य आहे का? कारण वकील देखील या आंदोलनात सहभागी होताना दिसत आहेत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या आंदोलनामध्ये जे वकील आहेत त्यांनी सहभाग होणं हे योग्य नाही. मात्र कायद्याच्या दृष्टीने आपण जर या संविधानिक दृष्टीने जर विचार केला मात्र walmik karad यांच्या समर्थनार्थ जे आहेत हे वकील जे आहेत हे आंदोलन करतायत. ते म्हणतायत की walmik karad हे एक व्यक्ती नसून एक विचारधारा आहे, त्यामुळे हे आंदोलन करतायत, माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. अशी जी भावना आहेत ही सध्या जे आंदोलक आहेत ते मांडताना सध्या आपल्याला दिसत आहेत. आपण पाहिलं माझ्या पाठीमागे इकडे जर पाहू शकता आपण की कशा पद्धतीने या महिलांना जे आहे गर्दी करून घेऊन गेलं जात आहे आणि पोलीस जे आहेत त्यांचा बळाचा जो आहे तो इथं वापर करतायत. आपण पाहू शकता ही दृश्य जी आहेत ती थेट दृश्य आहेत आपल्या समोर की पोलीस जे आहेत या आंदोलनकर्त्यांवरती बळाचा वापर जो आहे ते करताना या ठिकाणी जे आहे ते चित्र आपण पाहू शकता. हे जे पोलीस कर्मचारी पूर्ण या ठिकाणी जे
सुनील, ही जी आंदोलन करणारी माणसं आहेत ती नेमकी आहेत तरी कोण? आपण मगाशी महिला बघितल्या, त्यानंतर एक पुरुष आहे त्याला पोलिसांनी बळाचा वापर करून घटनास्थळावरून नेलेलं होतं. ही कोण माणसं आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे?
आता या कोर्टाच्या परिसरामध्ये ही जी मंडळी आंदोलन करत होती ही मंडळी जी आहे त्यामध्ये आपण जर जो तरुण पाहिला तो तरुण जो होता तो एक वकील आहे जो की याच कोर्टामध्ये तो प्रॅक्टिस करतो.
सुनील, तुम्हाला थोडंसं थांबवतोय, मोहसिन यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊया. मोहसिन, आपण बघतोय ही महिला या ठिकाणी बेशुद्ध पडल्याचं किंवा तिची शुद्ध हरपल्याचं आपण बघतोय, काय झालंय नेमकं?
श्रीरंग, एका महिलेची तब्येत खराब झालेली आहे, त्यांना आता पाणी त्यांच्या त्या अस्वस्थ वाटत होतं त्यांना आणि त्यांच्या तोंडावर पाणी मारलंय. त्यांची तब्येत बिघडलेली आहे. अचानक सकाळपासून या महिला ज्या आहे तर आंदोलन त्यांनी सुरू केलं होतं. पाणी त्यांना पाजण्याचा प्रयत्न केला जातो. महिलेची तब्येत काही वेळापूर्वी एका महिलेने अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. काय काय मागणी आहे? आता तुम्हाला कसं वाटतंय? बरं वाटतंय?
आम्हाला पक्षी न्याय पाहिजे. खोटे गुन्हे वापस घ्या तुम्ही. आम्ही 2 दिवस झाले हे सांगायला, आमच्या देव माणसावरले खोटे गुन्हे वापस घ्या.
नाही, हे राजकारण थांबलं पाहिजे, माणसाला बाहेर काढलं पाहिजे. आमची कळकळीची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्यांनी सगळं हे करावं.
आमचं एवढंच म्हणणं आहे. आमचा छळ बघू नका. आम्ही काही सोंग करीनात.
SITचे अधिकारी त्यांनी पकडलेले आहेत, मराठा आहेत, त्यांचे जे पाहिजे ना ते सगळं कॅन्सल केलं पाहिजे आणि जो योग्य तपास आहे तो योग्य तपास देऊन आमच्या अण्णावरचे खोटे गुन्हे वापस काढून त्यांना बाहेर काढलं पाहिजे.
आम्ही 20 दिवसापासून केलं असतं, असं करायचं असतं तर आमचा माणूस निर्दोष काढा.
काय पण आता 7 दिवसांची कोठडी जी आहे तर सुनावण्यात आली पुन्हा परत.
काही बी करा म्हणाल, आम्हाला आमच्या देवाचा न्याय द्या.
फोन कॉल मी एखाद्याचा फोन केला, मी देवेंद्र फडणवीसला फोन केला तर त्या फोन कॉल मी देवेंद्र फडणवीसला
तुम्ही कधीपासून इथं आंदोलन करताय? काय
काल 8 वाजल्यापासून परळीत, आज सकाळच्या 7 वाजल्यापासून.
आज मला सांगा, वरिष्ठ आहेत, काही घटना घडल्यानंतर जर तुमची काही असेल, ओळख असेल तर फोन करतो माणूस.
आम्हाला पक्षी आमच्या देवासाठी न्याय पाहिजे.
आम्ही असं नाही म्हणू शकत की तो माणूस फोनवरून फोन करतो का कोणी?
काय तुमची मागणी काय आहे नेमकी?
फोनवरून फोन करतो का कोणी? त्यावेळेस
त्यांना पक्षी मुक्त करा, निर्दोष करा, अण्णाला निर्दोष करा.
करायला पाहिजे. जर
हे मुख्यमंत्र्याला आव्हान आहे.
हेतू सिद्ध करण्यासाठी किंवा जरांग्याला जातीभेद करायचा घातला, तुम राजकारण हेतू सिद्ध करायचा आहे, आता या गोष्टी
पक्षी तुम्ही जातीभेद करू नका, जातीभेद करू नका. तुम्ही राजकारण समोर आणू नका. 14 दिवसासाठी बी आणू नका, 7 दिवसासाठी बी आणू नका. पक्षी तुम्ही जे न्यायालयात सत्य आहे तोपर्यंत सत्याचा तराजू इकडे इकडे होऊ देऊ नका.
आम्ही जोपर्यंत आता न्याय भेटत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही.
हीच न्यायालयाला माझी विनंती आहे.
तुम्ही आंदोलन करताय, पण आता जे निकाल आलाय त्यात 7 दिवसांची जी आहे तर
आमचं आंदोलन त्यासाठीच होतं की आज त्यांना मुक्त करावं न्यायालयानं, त्यांनी सत्याची बाजू उभा करावी.
आम्हाला 14 दिवस आम्ही विश्वास ठेवला होता की न्यायालय न्याय देवतेवर विश्वास ठेवला होता, म्हणून आम्ही 14 दिवस शांत बसलो होतो. आम्हाला प्रत्येक वेळेस आम्हाला असं वाटत होतं की कुणी कितीही खोटे आरोप केले, कुणी कितीही राजकारण केलं तरी न्याय देवत्यातून आम्हाला विश्वास होता की आमची बाजू सत्याची आहे, म्हणून अण्णांनी कुठेतरी सरेंडर केलेलं होतं. त्यांना पकडलं गेलं नव्हतं. त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की मी निर्दोष आहे आणि याच्यातून माझ्यावर खोटा गुन्हा दाखल झालेला आहे आणि मी यातून निर्दोष बाहेर येईल म्हणून स्वतःहून त्यांनी अटक झाले होते. मग त्यांना योग्य दिशेने न्याय भेटेल म्हणून आम्ही सगळं समाज शांत होतो. पण याचं राजकारण करून खूप जनतेला त्यांनी आता आव्हान केलेलं आहे आणि ह्या जरांगे पाटलांनी आणि प्रशासनाने आपल्या ह्यांनी आपल्या सोनवणेंनी आणि धस साहेबांनी आम्हाला मजबूर केलंय की आंदोलन करायला.
बरं, आता तुमची काय भूमिका असणार आहे? तुम्ही असं किती वेळ थांबणार?
आमची भूमिका एवढीच आहे की तुम्ही पक्षी त्याच्यातून मुक्त करा.
आणि जोपर्यंत मुक्त होणार नाही तेव्हा आंदोलन थांबणार नाही.
मुक्त जोपर्यंत इथून आम्ही उठणार नाहीत, आमची हीच मागणी आहे. आम्ही इथून उठणार नाहीत.
आमची एवढीच मागणी की पक्षी आमची मागणी होती की तुम्ही आज त्यांना हे करा.
श्रीरंग, आपण बघतोय की महिलांच्या डोळ्यात अश्रू आहे, प्रचंड आक्रमक आहे. काही वेळापूर्वी त्यांची तब्येत देखील खालावली होती, त्यामुळे एकंदरीत सगळ्या आंदोलक महिला ज्या आहेत ते आक्रमक आहे, अजूनही आपल्या भूमिकेवर ठाम आहे. तिकडे कोर्टाबाहेर आंदोलन सुरू आहे, दुसरीकडे इकडे बीड परळीवर रस्त्यावर आंदोलन सुरू आहे. कोर्टाबाहेर वकील देखील आंदोलनात उतरलेले आहेत. तिकडे परिस्थिती जी आहे नियंत्रणात मिळवण्यासाठी पोलीस रस्त्यावर उतरलेले आहे. आंदोलकांवर नियंत्रण मिळवलं जात आहे. तर इकडे देखील आता आंदोलक जे आहेत तर आक्रमक झालेले आहेत. श्रीरंग,
दोन्ही ठिकाणी आंदोलन जोरदार सुरू आहे. कोर्टाच्या बाहेर कराड आणि देशमुख दोन्ही समर्थक आक्रमक झालेत. परळीमध्ये कराड समर्थकांचं जोरदार आंदोलन सुरू आहे, तिकडे पांगरीमध्ये सुद्धा कराड समर्थकांचं आंदोलन सुरू आहे. त्यामुळे या आंदोलनांना आवरण्यासाठी पोलिसांना आता प्रचंड मोठा फौजफाटा लावायला लागतो. आज वाल्मिक कराडला SITनं न्यायालयामध्ये हजर केलं. SIT कडून वाल्मिक कराडसाठी कोठडी मागण्यात आली होती.
हेमाताई पिंपळे ज्या वकील आहेत, त्यांनी वकील असून त्यांनी वकिलाच्या म्हणजे आपल्या कोर्टाच्या आवारात स्टंटबाजी करण्याची गरज नव्हती त्यांना.
7 दिवसांची कोठडी SITला मिळाली.
त्यांची आमची एवढीच मागणी, त्यांची सनद रद्द करावी.
कोणाची? त्या वकील त्यांची अच्छा, काय कारण, कशामुळं म्हणतात?
हेमाताई पिंपळे हा सनद रद्द करण्यात यावी. कोर्ट आहे, प्रशासन आहे, जे खुने आहेत त्यांना शिक्षा होणार आहे ना. आता वाल्मिकांना ह्याच्यामध्ये खुनामध्ये त्यांचा सहभाग नसतानाही तुम्ही कुणाच्याही राजकीय दबावापोटी त्यांचं नाव जर खुनामध्ये घेत असाल तर हे कसं चालणार आहे? कायदा व सुव्यवस्था गृहमंत्री आहे, त्यांनी याच्यामुळे लक्ष घालावं. कारण की वाल्मिकांना खुनाशी काहीच संबंध नाही. खंडणीमध्ये असतील त्यांचं काय प्रशासन चौकशी करेल, पण कोणाच्या दबावापोटी त्यांचं नाव 302 मध्ये आणि मोक्यामध्ये घेणं हे चुकीचं आहे, ही आमची अशी भावना आहे.